Zee 24 News.
Subscribe now and press the bell icon.
घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीला पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट २ तर्फे अटक. सुमारे १३ लाख किमतीचे २२ तोळ्याच्या सोन्याचे दागिने जप्त. चोरी करण्यासाठी कोणीही साथीदार न घेता राहण्याचे ठिकाण बदलत वेषांतर करणारा चोरट्या चिंचवड स्मशानभूमी परिसरात असल्याची गोपनीय माहिती मिळाली. तांत्रिक कौशल्य व सापळा रचून पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट २ चे प्रभारी पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश माने व त्यांच्या पथकाने अत्यंत शिताफीने आरोपीस अटक केले व पुढील अधिक तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. आमचे क्राईम रिपोर्टर सुनील सांबारे यांचा रिपोर्ट, पिंपरी चिंचवड, पुणे.
24 न्यूजचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Zee 24 news channel आत्ताच सबस्क्राईब करा. पाहत राहा Zee 24 news, तुमच्या हक्काचे चॅनल.